तेरा जुलै रोजी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर शहरात भव्य शांतता रॅली काढण्यात येणार असून या रॅलीची शहरामध्ये जोरदार तयारी सुरू आहे. शहरामध्ये तेरा जुलै रोजी सिडको बसस्थानक ते क्रांती चौकपर्यंत निघणाऱ्या भव्य शांतता रॅलीची अंतिम टप्प्यामध्ये सुरुवात झालेली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तेरा जुलै रोजी ही रॅली काढण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं वाहतुकीचे नियोजन, पाण्याची व्यवस्था, रॅली मार्गाची पाहणी, मुलं आणि महिलांच्या सुरक्षेबाबत योग्य ती काळजी घेण्यात येत असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील वसंतराव नाईक यांच्या स्मारकाला अभिवादन करून या रॅलीला सुरुवात करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सिडको चौक, अमरप्रीत चौक आणि क्रांती चौक येथे चहा, बिस्किट आणि पाण्याचे स्टॉल मराठा समाजाच्या वतीने लावण्यात आलेले आहेत. तसेच या रॅलीचा समारोप हा क्रांती चौकात होणार आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील हे जमलेल्या मराठा बांधवांना संबोधित करणार आहे. यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन मराठा समन्वयकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर खुलताबाद शहरातून येणाऱ्या भव्य शिवस्मारकाची देखील तयारी पूर्ण झाली असून उद्या सकाळी तीनशे ट्रॅक्टरसह या स्मारकाची मिरवणूक छत्रपती संभाजीनगरपर्यंत येणार आहे.